बातमी आहे निलंगामधून. निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयात वाणिज्य विभाग आणि संशोधन प्रोत्साहन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एक दिवसीय संशोधन प्रकल्प लेखन तंत्रे कार्यशाळेत साधन व्यक्ती म्हणून बोलताना दयानंद वाणिज्य महाविद्यालयाचे डॉक्टर लक्ष्मीकांत सोनी यांनी संशोधनाचे वाढते महत्त्व प्रतिपादित करताना संशोधनातूनच देशाची आर्थिक प्रगती आणि समृद्धी शक्य आहे असे अधोरेखित केले. पुढे बोलताना त्यांनी चांगल्या संशोधनाची व संशोधकांची नितांत गरज आहे असेही स्पष्ट केले. वाणिज्य व व्यवस्थापनशास्त्र विद्याशाखेतील संशोधनाच्या विविध संधींवरही त्यांनी प्रकाश टाकला. वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष बाजारपेठेचा अभ्यास करून उत्तम प्रकल्प कसे पूर्ण करावेत यावर त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव कोलपुके सर होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संशोधन प्रोत्साहन समितीचे समन्वयक डॉक्टर अजित मुळजकर उपस्थित होते. डॉक्टर कोलपुके सरांनी विद्यार्थ्यांना विविध कौशल्ये आत्मसात करण्याचे आवाहन केले, तर डॉक्टर मुळजकर यांनी संशोधनानेच भारत जगात आर्थिक महासत्ता म्हणून उदयाला येईल असा आशावाद व्यक्त केला. याप्रसंगी वाणिज्य विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर सूर्यकांत वाकळे, डॉक्टर नरेश पिनमकर, प्राध्यापक संदीप सूर्यवंशी, प्राध्यापिका शिल्पा कांबळे, प्राध्यापक वैभव सूर्यवंशी व प्राध्यापिका सपना मोरे आणि वाणिज्य विभागाचे शंभरहून अधिक विद्यार्थी उपस्थित होते. याच कार्यक्रमात वाणिज्य विभागाने आयोजित केलेल्या सावित्री जिजाऊ विवेकानंद निबंध स्पर्धेतील विजेत्यांचे बक्षीस वितरणही संपन्न झाले. यात कुमारी गीता वाडकर हिला प्रथम, कुमारी प्रीती सगर हिला द्वितीय, कुमारी निकिता सोनटक्के हिला तृतीय, तर कुमारी वैष्णवी गिरी व कुमारी पायल मोहिते यांना उत्तेजनार्थ पारितोषिकं देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वाणिज्य मंडळाचे अध्यक्ष कुमारी अंजुम शेख, सर्व पदाधिकारी श्री सिद्धेश्वर कुंभार व श्री गणेश वाकळे आदींनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.